राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
जळगाव पंढरपूर आषाढी वारीसाठी खासदार स्मिता वाघ यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आलेलं असून दिनांक 4 जुलै 2025 रोजी सुरू करण्यात आलेल्या उधना पंढरपूर आषाढी स्पेशल रेल्वेचे भव्य स्वागत जळगाव लोकसभा क्षेत्रातील अमळनेर, धरणगाव, जळगाव, पाचोरा, चाळीसगाव या स्थानकांवर वारकऱ्यांच्या उत्स्फूर्त सहभागातून पार पडले. खासदार स्मिता वाघ यांनी अंमळनेरपासून या रेल्वेमध्ये स्वतः प्रवास करून प्रत्येक ठिकाणी उपस्थित राहून स्वहस्ते हिरवा झेंडा दाखवत रेल्वेला शुभेच्छा दिल्या. पारंपरिक वाद्यांचा गजर, टाळ मृदुंगाच्या तालावर जय हरी विठ्ठलच्या घोषात हजारो वारकऱ्यांनी भक्तिपूर्ण वातावरणात रेल्वेचं स्वागत केलं. अनेक ठिकाणी भजनी मंडळाच्या सादरीकरणाने रेल्वे स्थानके भक्तिमय बनली होती. खासदार स्मिता वाघ यांच्या अथक प्रयत्नातून सुरू झालेली ही सेवा वारीच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा ठरलेली असून सगळीकडे समाधान आणि कृतज्ञतेचं वातावरण दिसून येत आहे. ही विशेष सेवा केंद्रीय रेल्वे मंत्री माननीय अश्विनी वैष्णव आणि रेल्वे प्रशासनाच्या सहकार्यानं सुरू करण्यात आली आहे. वयोवृद्ध महिला, लहान मुले आणि युवकांसाठी हा प्रवास अधिक सुलभ, सुरक्षित आणि आरामदायक आहे. जळगाव लोकसभा क्षेत्रातील पाचही प्रमुख स्थानकांसोबत दक्षिण गुजरातमधील सुरत, उधना, व्यारा, पश्चिम खानदेश, नवापूर, नंदुरबार, दोंडाईचा येथील हजारो भाविकांसाठी ही एक सेवा वरदान ठरली आहे. या प्रवासादरम्यान खासदार स्मिता वाघ यांनी वारकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. विशेष रेल्वेमुळे वारीचा प्रवास अधिक शिस्तबद्ध, भक्तिपूर्ण आणि आनंददायी होईल असा विश्वास भाविकांनी व्यक्त केला. वारीचा मार्ग सोपा करणाऱ्या या उपक्रमाचे आम्ही हार्दिक स्वागत करतो आणि खासदार स्मिता वाघ यांचे मनपूर्वक आभार मानतो, अशी भावना अनेक वारकऱ्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या आहेत.